Creative Bites या आपल्या you YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आठ प्रकारच्या मिलेट्सपासून भाजणीचं पीठ तयार करणार आहोत. त्यासाठी मिलेट्स म्हणजे काय? मिलेट्स म्हणजे भरडधान्य आणि ह्या हे भरडधान्य जर आपण खाल्लं तर आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतं. या भरडधान्यामध्ये ख खनिजे, कॅल्शियम, प्रथिनं मोठ्या प्रमाणामध्ये असतात. फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं. हल्ली वेट लॉस करण्यासाठी भरपूर प्रयत्न केले जातात, पण जर तुम्ही आहारात थोडा बदल केला तर वेट लॉस करणं खूप सोपं होऊन जातं. याच्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं आणि थोडं खाल्लं तरी पोटभर दिवसभर पोट भरल्यासारखं सुद्धा वाटतं. अशा प्रग प्रकारे हे अतिशय आरोग्यासाठी मदत करणारं भरडधान्य आज आपण याची भाजणी कशी तयार करायची ते पाहूया. मिलेट्सला आपल्या देशामध्ये श्रीधान्यसुद्धा म्हणतात. आता आपण ज्वारी, प्रथम ज्वारी भाजणार आहोत. हे सर्व आपण एक समप्रमाणामध्ये वाट्या घेतलेल्या आहेत. एक ही दोनशे ग्रॅमची वाटी आहे. अशाच प्रमाणामध्ये सर्व आठ धान्य आपण घेतलेले आहेत. आता ज्वारी आपण छान भाजून घ्यायची आहे. ज्वा ज्वारी भाजताना ज्वारीच्या अशा लाह्या तयार होतात आणि धान्य भाजल्यामुळे पण अन्न पचायला खूप सोपं जातं. आता पावसाळ्याचे दिवस जवळ येत आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये जर अशा पद्धतीची भाजणीची पिठं तुम्ही घरामध्ये ठेवले करून तर आपल्याला अन्न पावसाळ्याच्या दिवसामध्ये अन्नपचनाची क्रिया कम मंदावते आणि असे भाजलेलं धान्य जर तुम्ही खाल्लं तर अन्न पच पचण्यासाठी खूप सोपं होतं. अशा पद्धतीनं आपली ही ज्वारी भाजून घ्यायची आहे. ज्वारीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह आणि फायबरचं प्रमाण भरपूर असतं, ज्यामुळे ज्वारीची भाकरी जर आपण नियमित खाल्ली तर आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतं. आता आपण फॉक्सटेल मिलेट घेतलेलं आहे. फॉक्सटेल मिलेटसुद्धा ग्लुटेन मुक्त आहे, फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि जर तुम्ही बैठे कामं करणार करत असाल, शारीरिक कष्टाची कामं जर करत नसाल तर अशा प्रकारची जर मिलेट्स तुम्ही खाल्ली तर तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली होते. तुम्हाला जे एका जागेवर बसून राहिल्यामुळे शारीरिक हालचाल जर होत नसेल त्यामुळे बद्धकोष्ठतेचे आजार होतात बऱ्याच जणांना, ते होणार नाहीत. अशा पद्धतीची ही जी मिलेट्स म्हणजे यांना भरडधान्य आपण जे म्हणतो आणि ही जी धान्य आहेत याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या मिक्स करून यांची थालीपीठं करू शकता. वेगवेगळे पदार्थ आपण या मिलेट्सपासून करू शकतो. याला छोटी बाजरीसुद्धा म्हणतात. आता आपण तिसरं धान्य घेतलं आहे, ही बाजरी आहे. आपण बाजरी ही सर्वांना माहीतच आहे. बाजरीचं मध्ये बाजरीसुद्धा ग्लुटेनमुक्त असते आणि आपण या बाजरीपासून वेगवेगळे रेसिपीज करतो. बाजरीपासून भाकरी तर आपण नेहमी करतच असतो. तसेच बाजरीची क लापसी केली जाते, बाजरीची खीर करतात. भरड धान्य जे आपल्या शरीरासाठी आपण हल्ली आपण आपल्या आहारामध्ये गव्हाचं प्रमाण आणि मैद्याचं प्रमाण खूप वाढलेलं असल्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार होत आहेत आणि असे आजार असतात की त्याच्यामुळे जर आपलं डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब झाली तर आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे आजार आपल्या म येतात आणि ते जर होऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर आठवड्यातनं तीन ते चार वेळा तरी किमान आपण अशा पद्धतीची भरडधान्य खाल्ली पाहिजेत. बाजरी पचायला खूप सोपी असल्यामुळे लहान लहान बाळापासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत बाजरीची भाकरी किंवा बाजरीपासून पेज असे बा बाजरीपासून आपण वेगवेगळ्या रेसिपीज करू शकतो. आता आपण ब्राऊन टॉप मिलेट घेतोय, हे पण छान भाजून घ्यायचे. ही सर्व धान्य आपण लोखंडाच्या कढईमध्ये भाजतोय. शक्यतो अशा प्रकारची धान्य लोखंडाच्या कडावी कढईमध्ये भाजावीत, चांगली भाजली जातात आणि ह्यांच्या भाजताना लाह्या पण खूप छान तयार होतात. आता बऱ्याच वेळा आपल्याला भाज भाजणी जर भाजायची नसेल तर आपण ही सर्व मिलेट्स पाण्यामध्ये भिजवूनसुद्धा वापरू शकतो. आपण ह्याच्यापासून वेगवेगळे भाताचे प्रकार, गोडाचे प्रकार आणि तिखट दोन्ही प्रकार आपण या मिलेट्सपासून करू शकतो. हे ही ब्राऊन टॉप मिलेट आहे, ह्याच्या हे सुद्धा बाजरीच्या प्रकारामध्येच मो मोडतं आणि हे हे सुद्धा खाल्ल्यामुळे अतिशय आपल्या रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हे मिलेट्सचा पण आपल्याला खूप छान उपयोग होतो. आता आपण हे छान लालसर होईपर्यंत भाजलं आहे. आता आपण कोडो मिलेट घेतोय. कोडो मिलेट हे लालसर रंगाचं असतं, याला शुगर फ्री राईस म्हणून सुद्धा ओळखलं जातं. कोडो मिलेटपासून लापशी, उपमा, भात आणि वेगवेगळे प्रकारचे मिष्टान्न केले जातात. याच्यापासून केक, ब्रेड, बिस्किटं, मफिन्स, लाडू, शेवया, नूडल्स, खाकरा, पोहे, पापड, चिवडा अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रकार केले जातात. कोडो मिलेट हे gluten free असतं, तसेच हार्टच्या रुग्णांसाठी आणि मधुमेही लोकांसाठी सुद्धा कोडो मिलेटच्या आहारामध्ये वापर केला तर खूप फायदेशीर होतो. आता आपण दुसरं धान्य घेतोय, हे आहे प्रोसो मिलेट. प्रोसो मिलेट हे काय आहे माहिती का तुम्हाला? हे उपवासासाठी आपण जी वरई खातो त्यालाच प्रोसो मिलेट म्हणतात आणि ही वरई जर उपवासाला खाल्ली तर तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही. याच्यामध्ये फायबर कंटेंट मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि प्रोटीन पण भरपूर असतं, ज्यामुळे हे अतिशय पौष्टिक आहे. आपण मार्केटमध्ये जे मिळती ती ती बारीक त्याला सावा म्हणतात आणि ही खरी ओरिजिनल वरई आहे. आता आपण लिटिल मिलेट भाजणार आहोत. लिटिल मिलेट म्हणजेच वरईचा एक छोटा प्रकार आहे. आपण ह्याला उपवासाला याचा आपण भात करून खातो किंवा याची फोडणीचा भात किंवा व्हेजिटेबल राईस किंवा ह्याची धिरडे पण चांगले होतात. हे याच्यामध्ये हे पण ग्लुटोन मुक्त आहे आणि प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं. याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. हिंदीत कुटकी म्हणतात, मराठीमध्ये सावा, गुजरातीमध्ये गजरो आणि कन्नडमध्ये समान, समई, सामलू असे वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या राज्यामध्ये याला ओळखलं जातं.
आता आपण बार्नीयार्ड मिलेटला भाजणार आहोत. बार्नीयार्ड मिलेटला पण हा पण एक उपवासाचा आपण वज वरईचाच एक प्रकार आहे आणि हा पण याच्यामध्ये पण फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि प्रोटीन्सचं मात्रा पण भरपूर प्रमाणामध्ये असते. हे प्रत्येक राज्यामध्ये की याला पण वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. आपण याला भग काही भागामध्ये महाराष्ट्रामध्ये भगर किंवा व काही भागामध्ये वरई या नावाने ओळखलं जातं. सर्व मिलेट्सचं एक कॉमन वैशिष्ट्य आहे की यांच्यामध्ये लो ग्लायसेमिक इंडेक्स असतो, ज्यामुळे रक्तातील अतिरिक्त साखरेचं प्रमाण रोखण्यासाठी हे मदत करतात. आता आपले क आठी आपण जे मिलेट्स घेतले होते ते सर्व भाजून झालेले आहेत. हे सर्व मिलेट्स आपल्याला थंड करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये क डाळी पण घालणार आहोत, ज्यामुळे आपलं क जे आपण थालीपीठासाठी पीठ तयार करतोय ते पौष्टिक होईल. आता आपण चणा डाळ घेतली आहे. ही चणा डाळ आपण दोन वाट्या घेतलेली आहे, म्हणजे साधारण अर्धा किलो चणा डाळीचं डाळ आपण घेतली आहे. आता ही सर्व लालसर आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आपण ही एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. चणा डाळीच्या अर्धी मुगाची डाळ घ्यायची आहे, म्हणजे पाव किलो आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ पण आपल्याला व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. पण आता दीडशे ग्रॅम उडदाची डाळ घेतली आहे. ही डाळ मुगाच्या डाळीच्या पेक्षाही थोडी कमी घ्यायची आहे, नाहीतर आपलं थालीपीठ जे आपण करणार आहे ते जास्त चिकट आणि चिवट होईल, त्यामुळे आपण प्रमाण मुग उडदाच्या डाळीचं कमी घेतलं आहे. अशा पद्धतीनं आपण तीन डाळीचा वापर केला होता. आता धने, मेथ्या आणि जिरे पण आपल्याला व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे, ज्यामुळे आपल्या थालीपीठाचं आपलं भाजणी भाजतोय आपल्या थालीपीठाला चांगला फ्लेवर येईल, छान टेस्ट लागेल. यासाठी आपण हे सर्व मसाले भाजून घेतोय. जेव्हा आपल्याला थालीपीठ करायचं असेल तेव्हा आपल्याला कमीत कमी मसाले वापरता येतील आणि झटपट आपलं थालीपीठ होईल. आता धने आपले छान भाजले. आता जिरे पण आपल्याला व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे सर्व व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजायचे, कारण आपल्याला हे थालीपीठाचं पीठ जास्ती दिवस तयार करून ठेवायचं असल्यामुळे. आणि आता मेथ्या आपण भाजणार आहोत. मेथ्या आपण दोन चमचे घेतलेत. अशा पद्धतीनं आपण सर्व मिश मसाले भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही लाल मिरच्यासुद्धा भा भाजून मिक्स करू शकता. आणि सर्व मिश्रण गिरणीमध्ये दळून आणायचे किंवा तुम्हाला लागेल तसं तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करूनसुद्धा वापरू शकता. आता आपण गॅस बंद करतोय आणि आता हे सर्व मसाले धान्य आपण जे भाजलं होतं ते सर्व गार करून घेणार आहोत. आणि हे सर्व मिश्रण आपण तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून दाखवणार आहे की याच्यापासून पीठ कसं तयार होतं ते. एकदम जबरदस्त आपलं हे याच्यापासून पीठ तयार होतं. पौष्टिक असे हे मिलेट्सपासून आपण हे भाजणीचं थालीपीठाचं पीठ तयार केलेलं आहे.
आपल्या आहारामध्ये सतत मैदा, गहू आणि तांदळाचं प्रमाण जर खूप वाढलेलं असेल आणि तुम्हाला हे सर्व कमी करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे मिलेट्सचे भाजणीचं पीठ तयार करून ठेवू शकता. तुम्ही याच्यापासून रेग्युलर भाकरी तयार करू शकता किंवा थालपीठ, या थालपीठ तयार करताना वेगवेगळ्या भाज्या पण याच्यापासून मिक्स करू शकता. याचं हे पीठ फर्मंट करून तुम्ही याचा ढोकळा, इडलीसुद्धा तयार करू शकता. अशा पद्धतीचं हे आपलं अतिशय पौष्टिक अशी भाजणी तयार झालेली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला अशी भाजणी जर भाजून ठेवली तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये अन्न आपलं पचनक्रिया कमकुवत होते, तेव्हा अशा पद्धतीची भाजणीची पिठं जर तुम्ही खाल्ले तर तुम्हाला रोगप्रतिकारशक्ती चांगली होते. दिवसभर तुम्हाला प्रोटीन आपल्या शरीरात जात असल्यामुळे दिवसभर पोट भरल्यासारखं वाटतं आणि अशा पद्धतीचं धान्य जर तुम्ही खाल्लं तर तुमची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा चांगली राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे आता ही आपली छान अशी भाजणी थंड झाली आहे. आता ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचं पीठ तयार करून घेणार आहोत. आपल्याला एकदम फाईन पीठ करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, ज्यामुळे आपलं आपण जे थालपीठ तयार करणार आहोत ते थालपीठ क्रिस्पी खुसखुशीत होईल. मिलेट्सची भाजणीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. हे मल्टीपर्पज पीठ आहे, याच्यापासून तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज तयार करू शकता. आपण पुढील भागामध्ये या पिठापासून वेगवेगळ्या रेसिपीज तयार करणार आहोत. आता हे मिक्सरमध्ये आपण मिक्स बारीक केलेलं धान्य एकदा चाळणीतनं चाळून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये जाडसर ज्या काही शिल्लक राहिलेलं असेल तर ते परत आपण मिक्सरला काढू शकतो. अशा पद्धतीनं सर्व पीठ चाळून घ्यायचे. तुम्हाला जर हे मिलेट्सची भाजणीची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर आप वेगवेगळ्या अशा हेल्दी रेसिपीज आपण घेऊन येणार आहोत. आपल्या ह्या हेल्दी रेसिपीच्या जर्नीमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असतील तर बेल बटन दाबा, ज्यामुळे तुम्हाला माझे आलेले नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you.